MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नमस्कार, मी अनिल सोनवणे, महाराष्ट्रनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आज शिरूर नगर परिषद निवडणूक 2025 मोठी आता ही रणधुमाळी सुरू आहे. आता अगदी काही दिवस राहिलेले आहेत आणि प्रत्येक उमेदवार प्रचारासाठी घरोघरी जात आहे, मतदारांच्या भेटीगाठी घेत आहे. त्यातच शिरूर नगर परिषद नगराध्यक्षपदाची ज्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुवर्णाताई लोळगे ह्या उमेदवार आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आपले आज आपण निवडणूक लढवत आहात नगराध्यक्षपदाची, तर आपले थोडक्यात उमेदवारांना माहिती आणि कौटुंबिक पार्श्वभूमी आपली थोडक्यात सांग.
हो. ठीक आहे. नमस्कार, मी सुवर्णा राजेंद्र लोळगे, माजी नगराध्यक्ष, शिरूर नगरपालिका. माझं शिक्षण SNDT युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि माझं माहेर उरुळी कांचन आहे. माझे वडील स्वतः ग्रामपंचायत सदस्यमधून तिथे कार्यरत होते. त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. आणि माझं सासर सांगायचं म्हटलं तर पारनेर तालुक्यातील तसं गारगुंडी, पण आता आम्ही निघोजला स्थायिक होतो, त्यामुळे निघोज ही माझं सासर आहे. आणि आता गेली 35 वर्षापासून माझे यजमान राजेंद्र लोळगे शिरूर शहरात कार्यरत आहे. इथे त्यांचं खूप मोठं सामाजिक आणि राजकीय काम चालू असतं, त्यामुळे आता शिरूर पण माझं म्हणजे माझे तीन तीन सासर आहेत.
तुमचे तीन तीन सासर आहेत. आणि विशेष आज तुम्ही निवडणूक लढवत आहात, परंतु ऐक तुम्ही आता एक उच्च शिक्षित आहात, तरी मागच्या टर्मला म्हणजे आपण नगरसेविका पद पण भूषविलेलं आहे.
हो.
तर त्या नगरसेविका पदाचा कार्यकाळ कसा होता आपला?
2012 ते 2017मध्ये आदरणीय प्रकाशभाऊ धाडीवाले यांच्या नेतृत्वाखाली शिरूर महाविकास आघाडीतर्फे मी नगरसेवक पद भूषवलं आणि त्या काळामध्ये मला महिला बालकल्याणचं सभापतीपद मिळालं. त्या काळात मी महिलांसाठी आणि आपले छोटे मुलं असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांच्यासाठी भरपूर काम केलं. त्याच काळामध्ये अंगणवाडींमध्ये जे जे मुलांना साहित्य पाहिजे होतं ते आम्ही उपलब्ध करून दिलं. तसंच त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम केलं. तसंच महिला बचत गटांचं आम्ही एकत्रित करून संघटन केलं. त्यांना रोजगार निर्मितीसाठी वेगवेगळे मार्गदर्शन केलं, त्यांना गाईडलाईन केलं की तुम्ही कसं, त्या काळात आम्ही ड्रायव्हिंग स्कूलचं म्हणा किंवा इतर वेगवेगळे त्यांना छोटे छोटे कोर्स उपलब्ध करून दिले की जेणेकरून महिलांचे सक्षमीकरण होईल आणि त्यांना रोजगार निर्मिती होईल. तसेच माझ्या काळामध्ये आम्ही आनंद यात्रा म्हणून एक छोटंसं बचत गट म्हणता येईल किंवा ज्या शहरातील महिला आहेत की ज्यांचे छोटे छोटे व्यवसाय आहेत, त्यांना एक प्लॅटफॉर्म नसतो की त्यांचे व्यवसाय कुठं त्यांनी हे करायचे, तर त्याच्यासाठी आम्ही आनंद यात्रा म्हणून एक त्यावेळेस सुरू केलं आणि त्या माध्यमातून आता अशा अनेक छोटे छोटे बचत गटांचे म्हणा किंवा महिलांचे म्हणा असे यात्रा म्हणा हे चालू राहिलेत.
नक्कीच आपण नगरसेविका असताना बरेच काम केले, परंतु आता ही नगराध्यक्ष पदाची निवड आहे, तर आपल्याला पण एक संधी मिळाली होती नगराध्यक्ष पदाची, तर तो कार्यकाळ कसा होता आपला?
तो कार्यकाळ पण खूप छान होता, पण त्याला थोडंसं लिमिटेशन, एक वर्ष म्हणजे 5 वर्षामध्ये आम्ही 6 जणी नगराध्यक्षपद भूषवलं आणि तो कार्यकाळ मला 1 वर्षाचा मिळाला शेवटच्या, पण त्या शेवटच्या कार्यामध्येच आम्ही भरपूर ठराव पास केले किंवा जे जे शिरूर शहरासाठी विकासासाठी जे आम्हाला ठराव पास करणे गरजेचं होतं त्यावेळेस आम्ही ते केले. त्याच काळामध्ये शिरूर नगरपालिकेची इमारतचं काम पण आमचं सुरू झालं होतं, अग्निशामक दलाचं कामही प्रकाश भाऊंच्या नेतृत्वाखाली चालू झालं होतं.
म्हणजे तुम्ही त्या काळात म्हणजे तुम्हाला जो थोडा वेळ होता त्यात भरपूर आपण कामं केले, परंतु आता हे जे आहे म्हणजे आज हे तुम्हाला संपूर्ण 5 वर्ष हा कार्यकाळ तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला नगराध्यक्ष पदाचा तो तुमच्या मागं अनुभव पण आहे, तर तुमच्यासमोर काय असं नगराध्यक्ष जेव्हा आपण निवडणूक लढवतो काही ते विजन आहे का शिरूर शहरासाठी?
नक्कीच आहे. नगराध्यक्षपद म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे. माझं विजन म्हणजे माझं एकच राहील की शिरूरचा सर्वांगीण विकास करावा लागेल मला आणि त्यामध्ये तुमच्या सगळ्यांची मोलाची साथ तर असणारच आहे. त्यात शिरूरचं जे आता सध्या सगळ्यात मोठा पार्किंगचा किंवा वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आहे, तर वाहतूक नियंत्रण कक्षाशी संपर्क साधून किंवा त्या विभागाशी जोडून आम्ही तो प्रश्न लवकरात लवकर समविषम संख्याला पार्किंगची व्यवस्था करून तो सोडवण्याचा आम्ही प्रथम प्रयत्न करणार आहे. तसेच आता गेली 4 ते 5 वर्षे प्रशासन आहे, त्यामुळं थोडंसं प्रशासकीय कामात दिरंगाई होती आहे, तर त्याला थोडंसं गती देण्याचं काम माझ्या माध्यमातून करण्यात येईल. तसेच शिरूरमध्ये घनकचरा व्यवस्थापनाचं पण शास्त्रोक्त पद्धतीने कचऱ्याचं संकलन कसं होईल, घंटागाड्यांचं नियोजन कसं करता येईल, या बाबतीत थोडीशी जागरूकता येईल नक्कीच.
शिरूर नगरपालिकेला पहिल्यांदाच आता पक्षीय निवडणूक आहे, म्हणजे ही निवडणूक म्हणजे आता सगळ्या म्हणजे प्रत्येक पक्षाचा एक उमेदवार आहे, तर आपण भारतीय जनता पार्टी म्हणजे उमेदवारी करतात, तर ते कसं काय आपण म्हणजे भारतीय जनता पार्टीचं कसं काय आपण उमेदवार?
भारतीय जनता पार्टीचं उमेदवारी स्वीकारण्याचं प्रमुख कारण म्हणजे सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या शिरूर शहरामध्ये गेल्या मागच्या 1-2 महिन्यात भरपूर घडामोडी घडलेल्या आहेत. आपले आदरणीय नेते प्रकाश भाऊ यांनी वैयक्तिक कारणामुळे निवडणूक न लढवण्याचं किंवा पॅनल न टाकण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना असा प्रश्न पडला की मग आता आपल्याला शहरासाठी काहीतरी करायचं आहे, पण मग आता त्याच्यासाठी काहीतरी माध्यम पाहिजे असतं आणि मग जर ते माध्यम जर भक्कम असेल तर मला वाटतं की जास्त जोमाने आपल्याला काम करता येतं. याच्या आधी आपले आदरणीय लोकनेते बाबूराव पाचरणे असतील तेव्हा त्यांच्या माध्यमातून म्हणा किंवा आपले आदरणीय आमदार अशोक बाप्पू पवार असतील, त्यांच्या माध्यमातून जेव्हा राज्यात अजित पवार साहेबांकडे जाऊन आम्ही भरपूर कामं करून घेतली. तर आता वरती केंद्रातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय चांगलं काम करतात आणि आपल्या राज्यातही आपले आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि त्यांचा कार्याचा जर आपण आराखडा पाहिला तर अतिशय चांगला आहे. मग जर शिरूरचा विकास करायचा असेल तर जर आपण जे हे पक्ष आहेत जे राज्यात आणि केंद्रात कार्यरत आहेत किंवा तिथं त्यांची सत्ता आहे त्यांच्यासोबत गेलं तर आपल्याला निधी आणण्यासाठी किंवा आपला विकास करण्यासाठी नक्कीच त्याचा उपयोग होईल असं मला वाटलं आणि मग त्या माध्यमातून मग मी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी स्वीकारली.
नक्कीच तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत, म्हणजे जे उद्या केंद्रामध्ये, आज केंद्रात जे सत्तेत आहे, भारतीय जनता पार्टी, तसंच राज्यात पण, तर आत्ताच 2 दिवसापूर्वी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे पण आले होते आपल्या प्रचार रॅलीमध्ये, तर त्यांनीसुद्धा शब्द दिलेले आहेत, तर काय सांगाल त्याच्याबद्दल तुम्ही?
आत्ता प्रचार रॅलीमध्ये आपले महसूल मंत्री आदरणीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आले होते. मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की भाजपसोबत जोडण्याचा माझा जो निर्णय होता तो ह्याच कारणासाठी होता की जे शिरूरचे आपले प्रश्न आहेत, आता त्यादिवशी आम्ही निवेदन दिलं, गुजरमाळ्याचा प्रश्न असेल, स्टेट बँक कॉलनीचा प्रश्न असेल की जिथे क्रीडांगणाचं आरक्षण आहे आणि आता तिथे आपले लोकांचे मध्यमवर्गीय लोकांचे घरं बांधले गेलेले आहेत, तर तिथं आरक्षण आहे क्रीडांगणाचं, तर ते काढायचं आहे आपल्याला. तसेच हुडकोचं लोकांच्या नावावर घरं होण्याचा प्रश्न आहे, त्याच्यातले 120 लोकांचं घरे नावावर झालेत आणि अजून उर्वरित लोकांचे व्हायचे आहेत. तर हे प्रश्न जेव्हा त्यांनी जसं सांगितलं की जेव्हा आमचा नगराध्यक्ष निवडून येईल तेव्हा ते आम्ही अतिशय लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू किंवा करून देऊ. तर मी माझ्या माध्यमातून जेवढं लवकर करता येईल किंवा जेवढा त्याचा पाठपुरावा करावा लागेल तेवढा मी नक्कीच करेल.
तर ताई, आपण शिरूरतील नागरिकांना व मतदारांना काय आवाहन कराल?
नमस्कार, मी सुवर्णा राजेंद्र लोळगे, भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. मी आपल्या माध्यमातून शिरूरच्या नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छिते की आपण जो कोणी उमेदवार निवडून देणार आहात तो खरंच शिरूरच्या विकासासाठी प्रयत्न करणार आहे का, याचा आपण बारीक विचार करा. मला वाटतं शिरूरचे नागरिक हे अतिशय सुजाण आणि अतिशय वैचारिक त्यांची पातळी खूप चांगली आहे. आधी पण जे पण त्यांनी उमेदवार निवडून दिले ते अतिशय चांगले होते आणि यापुढेही मला वाटतं जे पण ते उमेदवार निवडून देतील ते पण ते विचारपूर्वकच निवडून देणार आहेत. तुमच्या माध्यमातून मी त्यांना असंच आवाहन करते की आपण धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही आपली लढाई आहे. तर माझ्यासारखी एक सामान्य घरातील गृहिणी आपल्यासाठी काहीतरी करण्यासाठी धडपडतीये. भारतीय जनता पार्टीकडून मला नगराध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलं आहे आणि त्या माध्यमातून आपण आपलं बहुमूल्य मत मला देऊन कमळाच्या बटन दाबून मला तर विजयी करालच, पण माझ्यासोबत माझे जे काही इतर 22 उमेदवार आहेत ते पण अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आणि अतिशय तरुण होतकरू सगळे उमेदवार आहेत, तर त्यांनाही कमळाचं बटन दाबून येत्या 2 तारखेला जे आपण मतदान करणार आहोत त्या माध्यमातून आपली ताकद दाखवावी आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावा ही विनंती.
तर नक्कीच तुमचे जे एक विजन आहे, म्हणजे आज नगराध्यक्षपदाला आपण उमेदवारी म्हणजे निवडणूक लढवत आहात आणि शिरूर शहरासाठी जे एक विजन आहे ते तुम्ही निवडून आल्यावर पूर्ण कराल अशी MaharashtraNama Liveच्या वतीने आपणास शुभेच्छा आहे.
धन्यवाद. Thank you.